खरं खरं सांग, तू माझा खर्च तर उठवणार ना?
अगं डार्लिंग, कसं बोलतेस तू? नाही, मी तुला उठवतो आणि तुझं खर्च उठवणार नाही.
होय, मग सांग, तू माझ्यावर किती प्रेम करतोस?
डार्लिंग, जसं शहाजहानने मुमताजच्या प्रेमात ताजमहल बनवलं, तसलंच मी पण तुझ्या प्रेमात ताजमहल बनवणार आहे.
चल खोटं सांगतोस. शहाजहान पाशी तर किती पैसे होते, तुझ्याकडे एवढे पैसे कुठे आहेत?
अगं माझी मैना, ते टेन्शन तू कशाला घेतेस? मी ना तुला राणी बनवून ठेवणार आहे, राणी. आत्ता मी सरपंच पदावर निवडणार आहे, मग तुला बघ कसं राणी बनवून ठेवतो. तू फक्त ना त्या पप्याला सोड आणि माझ्याबरोबर चल.
हे बघ, तू असं तर नाही करणार ना, मला घेऊन चल चल म्हणून मला घेऊन जाणार आणि नंतर मला सोडून सोडणार?
अगं माझी मैना, असं का म्हणतेस ग? मी का तुला सोडणार? तुला मी ना राणी बनवून ठेवणार आहे. तुला घेऊन जातो आणि इथून लांब घेऊन जातो आणि तिथं आपण ना सात जन्मांपर्यंत साथ राहायचं बघ. अजिबात काळजी करू नकोस, तुला राणी बनवून ठेवतो. एकदा तू त्या पप्प्याला सोड आणि माझ्याबरोबर चल.
ठीक आहे, मग मी पळून जाण्याचा एक मस्त प्लॅन बनवतो. तोपर्यंत कुणाला कळता कामा नाही हे सगळं.
चल ठीक आहे, मग तू एक काम कर, संडास जाण्याचा नाटक करून ना तू ते आपल्या गावाकडच्या मागच्या शेतात ये, आपण तिथूनच दोघं जणी पळून जाऊया.
चल मग ठीक आहे. आज काय करतो, मी सगळी बॅग बॅग ते पॅक करतो आणि मग जाऊया आपण संध्याकाळी पळून लांब.
ओ माझी डार्लिंग, एक काम कर की जरा माझ्या हातात तुझा हात दे की, जरा तुझा हात माझ्या हाताला लागलं ना तर एकदम सगळ्या अंगात थरथराट होते आणि मस्त एक फिलिंग होते बघ.
अरे हात काय मागा लागलायस? मी सगळीच तुझी आहे की, एवढं कशाला हे करा लागलायस? आ मी तुझीच आहे, फक्त तुझी. आ मग नुसतं फक्त माझा खर्चा पाणीचं तू लक्ष दे, बाकी सगळं मी तुझीच आहे.
तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. मला ना आता पेन्शन पण येते पंधराशे रुपये महिन्याला आणि सरपंचाचे पैसे वेगळे येणार. तुला मस्त राणी बनवून ठेवतो, राणी. अगं हे पप्याचा फोटो असं भिंतीवर का लावलायस? मेला का काय ह्यो हरामखोर?
या हरामखोर नालायक कुत्रा कुठला, मरतच नाही ना, मरण्याचीच वाट बघा लागलोय मी कधीपासून. दारुडा कुठला, सगळे पैसे दारूत उडवून टाकताय आणि मी इथं बम मारत बसतोय. एक घरात एक भाकरीचं पीठ सुद्धा ठेवलाय नाही हो, सगळं विकून दारू पिऊन येत आहे दारुडा कुठला, गटारीच्या केसाचा.
गो माझी मैना, माझी डार्लिंग, माझी गुलाबाची कली, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. आपण ना घरात स्वयंपाकच करायचं नाही, आपण ना हॉटेलनंच मागून खायचं बघ संध्याकाळ सकाळ. तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस बघ.
आता एक काम कर, तू जा बघ घरी, माझा आता मुलगा खेळून येईल. त्याला कळालं ना आपल्या दोघांचं असं टाका भिडलाय ते, मग तो ना आपल्या बापाला सांगणार.
डार्लिंग, तुला सोडून घरी जावायची इच्छा अजिबात होत नाही बघ माझी.
आजचा एकच दिवस आहे बाबू, उद्या आपण दोघं जण मिळून पळूनच जायचं आहे की इथून.
चल ठीक आहे मग, तू म्हणतेस तर मी घरी जातो. खरं मला एक दोन पप्प्या दे की.
अरे पप्प्या पप्प्या सोड, सगळं नंतर देतो तुला मी. आता ना माझा मुलगा यायचा वेळ झालाय, तो आला आणि आपल्याला इथं बघितला ना तर मलाच विचारणार, ह्यो रंगीला बाबा आपल्या घरात काय करायला लागलाय म्हणून.
त्याला काय करणार आहे, लहान तर आहे तो. मस्तपैकी एक पप्पी दे, मी जातो. म्म.
अरे बाबू, तुझी ही टुड्डी किती मोठी आहे रे, तुला तर स- पप्पी पण घ्यायला येत नाही.
अगं माझी फक्त टुड्डीच मोठी आहे, मी तसं तुला लई प्रेम करतोय. तूच दे मला आता एक मस्तपैकी पप्पी, म्हणजे मी जातो.
कोंबड्याची टांग. अगं ये मम्मी, तू काय करायला लागलीस ग? अगं ये मम्मी, तू काय करायला लागलीस ग रंगीला बाबा बरोबर? नाही, तू काय करायला लागलीस मला सांग, मला सांग मला पहिला तू काय करायला लागलीस? अरे अरे काय नाही करायला लागलो होतं रे, काय नाही करायला लागलो होतं. ते रंगीला बाबाच्या डोळ्यात काय तर पडलं होतं तेच बघायला लागलो होतो. काय काय नाही करायला लागलो होतं. नाही नाही, मला सगळं कळायला लागलंय, तुमचं काहीतरी चाललंय इथं. थांब, माझ्या बापाला फोन लावून सांगतो. हां, तुला सोडणार नाही मम्मी आता पप्पा. आणि तू टकल्या म्हाताऱ्या माझ्या मम्मी बरोबर काय करायला लागलायस रे, तुला पण सोडणार नाही आता. कधीपासून सांगा लागलोय तुला, जा इथून जा इथून जा इथून, ऐकणं झालंय. बघ आता आपल्या बापाला सगळं सांगतोय तो.
अगं अगं डार्लिंग, काय करू काय करू आता मी, तू सांग काय करू?
आता आपला आता आपल्या दोघांकडे एकच उरलाय बघ, आपण पटकन इथून पळायचं काय तर प्लॅन करायला पाहिजे.
आणि पप्प्या आपल्याला रस्त्यातच धरला की काय करायचं?
तो काय आपल्याला एवढ्या लवकर धरत नाही, तो गेलाय पुण्याला आणि त्याला कळून यायला इकडं चार पाच तास लागणार, तोपर्यंत आपण इथून पळून जाऊन टाकूया.
ठीक आहे मग, तोपर्यंत तू तुझी बॅग पॅक कर, मी आपली गाडी घेऊन येतो.